बैठक निष्फळ, संप कायम. सामंत एसटी कर्मचारी संघटनांची बैठक निष्फळ. पगारवाढ मिळेपर्यंत संप कायम, एसटी कर्मचाऱ्यांची भूमिका. प्रवाशांना त्रास नको, संप थांबवा. सणासुदीच्या दिवसात प्रवाशांचे हाल नको, शिंदेंचे एसटी कर्मचाऱ्यांना आवाहन. खोत पडळकर एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनात सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकरांचा सरकारला घरचा आहे. मुंबईत विधानसभेसाठी भाजपाला संघाची साथ. मुंबईत 36 मतदारसंघांमध्ये भाजपवर संघाची नजर. संघ आणि भाजपा आमदारांच्या बैठकीत ठरली रणनीती. शिल्पकार जयदीप आपटे अद्याप फरार. जयदीप आपटेला लुकआउट नोटीस. भोसले नाट्यगृहाला शरद पवारांनी दिली भेट. भोसले नाट्यगृहासाठी पवारांकडून 1 कोटी देणार. अपराजिता मंजूर, बलात्कार थांबणार. पश्चिम बंगालात बलात्कार विरोधी विधेयक मंजूर. बलात्कार प्रकरणातल्या दोषीला मृत्यूदंडाची शिक्षा. इडापिडा रोगराई घेऊन जागे मारबत. नागपुरात ऐतिहासिक महत्त्व असलेल्या मारबत उत्सवाला सुरुवात. सुमारे 150 वर्षांपासून मारबत उत्सव फक्त नागपुरात.